नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निरंजन पवार स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे त्यासाठी लागणारा जो फंड आहे जवळपास वीस हजार पाचशे करोड पेक्षा जास्त आहे आणि तो नऊ पॉईंट सत्तर करोड जे शेतकरी बंधू आहेत पूर्ण देशामधील त्यांच्या खात्यामध्ये दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा ट्रान्सफर केले गेलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला काय करायचंय, तुमचा अकाउंट चेक करायचा आहे. कदाचित तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मेसेज सुद्धा आलेला असेल की दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान जी योजना आहे त्याचे जमा झालेले आहे. परंतु काही शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये जर हे दोन हजार रुपये जमा झालेले नसतील तर त्यांना ई केवायसी करणं खूप मॅन्डेटरी आहे. जर तुम्ही ई केवायसी केलेली नसेल तर तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयाचा जो पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर तुम्ही काय करू शकता, जवळचा जो सीएससी सेंटर आहे तिथे जाऊन तुम्ही ई केवायसी करू शकता किंवा जी पीएम किसान पोर्टल आहे त्यावरती जाऊन तुम्ही O T P based e KYC सुद्धा करू शकता. जेव्हा तुम्ही ई केवायसी कराल तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये काय होईल, पीएम किसान योजनेचा जो पुढील हप्ते आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा कुठलाही हप्ता जमा होणार नाही. म्हणून तुम्ही काय करायचंय, पीएम किसान जे पोर्टल आहे त्यावरती जाऊन तुम्ही O T P based e KYC करू शकता किंवा जवळील जो पण सीएससी सेंटर असेल तिथे जाऊन तुम्ही काय करू शकता, बायोमेट्रिक ई केवायसी करू शकता. तर ही एक महत्वाची अपडेट आहे. ज्यांच्या ज्या शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयाचा जो हप्ता आहे, पीएम किसान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा झालेला नसेल त्यांनी ई केवायसी करणं खूप मॅन्डेटरी आहे. म्हणून जा आणि तुमचा ई केवायसी करून घ्या. धन्यवाद.